नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जनार्दन वाघेरे, इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. आपण बऱ्याच दिवसापूर्वी अनेक व्हिडिओ दाखवले होते फणसाचे, तेव्हा लोकांना विश्वास वाटायचा नाही. आज आमचे दिलीप दादा, दिलीप शिंदे महाडमध्ये आपण आहोत, त्यांनी ही रोपं आणली होती. तर तुम्ही बघू शकता की आपण गमलेश व्हरायट्या केल्या, आपण कोकण प्रॉलिफिक, आपण कापा फणस, अशा वेगवेगळ्या व्हरायट्या. ही थायलंडची व्हरायटी आहे. तर थायलंडच्या व्हरायटीला आज नोव्हेंबर महिना आहे. किती नोव्हेंबर आहे सर?
वीस नोव्हेंबर आहे.
वीस नोव्हेंबर आहे. तर सर मागच्या वर्षी पण फणस आली होती.
हो, भरपूर पण चालू होती.
किती फणस आली होती? भरपूर, पन्नास एक फळं.
याच्यावरती जवळजवळ पन्नास एक फळं होती.
सर क्वालिटी कशी होती मला सांगा.
मस्त एकदम तुफान क्वालिटी.
आणि गरा
कापा कापा टाईप आहे, पिवळा एकदम सुंदर आणि आतमध्ये चरबी कमी असे टाईपचे होते.
हा आता जर बघितलं तुम्ही तर कुठेही फणस लागलेली नाहीत, लक्षात घ्या. नोव्हेंबरमध्ये फणस लागलेली नाहीत कुठंच, पण याला फणस बघा सर, दाखवा. आणि लोक मला म्हणायची की फणसाची सेटिंग होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही. बघा फणसांचे गच्छ गच्छ लागलेले आहेत. बघा प्रत्यक्ष किती फणस आहेत, अगदी लिमिट नाही. खालून घे सर, असे सर्व झाडांना भरलेले आहेत, जेवढे रोप आणलेले तेवढे.
असे सर्व झाडांना भरलेले आहेत. हा, जेवढे तेवढे सगळे आहेत.
बघा किती जबरदस्त आहे. म्हणजे आपल्याला फणसावर सुद्धा प्रोसेसिंग युनिटमध्ये काम करता येईल किंवा लवकर फणस आली तर लोकांना खाण्यासाठी उपलब्ध करता येतील. फणसाचा आकार सर वेडा वाकडा आहे का सरळ आहे?
नाही नाही, सुंदर आकार, एकदम मस्त आकार, हा सॉफ्ट आकार आहे.
सुंदर सॉफ्ट आकार आहे. जास्त सर वजन कितीपर्यंत जात आहे जवळपास?
वजन तरी चार पाच किलो पर्यंत जाते.
चार पाच, म्हणजे सेफ मध्ये आहे.
सेफ मध्ये आहे सगळं,
म्हणजे लहान कुटुंब पण अगदी खाण्यासाठी मोकळं आहे.
खाऊ शकतील असे.
कोकणातली बरीच फणसं असतात, त्यांचं वजन पंधरा वीस पंचवीस किलो पर्यंत जात आहे.
हा, गराचं प्रमाण चांगलं आहे, साखरेचं प्रमाण चांगलं आहे.
हा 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 तर एवढी मोठं फणस कोणी घेत नाही, पण आपले चार कुटुंब पाच कुटुंब, आता विभक्त कुटुंब पद्धती आहे. या कुटुंब पद्धतीला विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये चार ते पाचच माणसं असतात. आणि पाच माणसाला जर फणस खायचा असेल तर त्याचं वजन लिमिटेड लागेल, अडीच तीन चार किलो. आणि ते फणसाच्या गरांची संख्या पण जास्त आहे.
जास्त आहे.
पिवळा आहे, कापा आहे. अशाच प्रकारे तुम्ही जर बघितलं तर किती संख्या, तर भरपूर पन्नास ते साठ संख्या. किती वर्षात झाड आहे सर?
ते तीन वर्षाचं झाड आहे सर.
फक्त तीन वर्षात.
हा,
तीन वर्षात लोकांना मी जेव्हा सांगायचं तर लोकांनी काही काही कमेंट्स केल्या होत्या युट्यूबला, हा एडा आहे, हा चुकीचं सांगतो हे. प्रत्यक्ष आज मी दिलीप शिंदेंना ही गोष्ट सांगायला लावली की ते स्वतः तुम्हाला याची माहिती सांगतील. तीन वर्षापूर्वी तुम्ही लावलं झाड सर, आणि तीन वर्षात किती, म्हणजे दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला फळं मिळाली.
हो हो सर, तीन वर्ष. गेल्या वर्षापासून, दुसऱ्या वर्षापासून उत्पादन उत्पादन चालू झालं. गेल्या वर्षी याच्यावर चाळीस पन्नास फळ आपण काढलेले होते.
अरे वा वा, गुड.
हा हा हा.
तर मित्रांनो बघा, अशाच प्रकारे कुठेतरी विश्वास ठेवा की मी जेव्हा सांगतो की नवीन आधुनिक पद्धतीने अशा लागवडी करू शकतो आपण, कमी जागेत जास्त उत्पादन घेण्याचा फॉर्म्युला इस्रायल तंत्रज्ञान, त्याच्यात आधुनिकता आणण्यासाठी नवीन नवीन जातींचं आपण जे संशोधन करत आहेत, लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, त्याचे रिझल्ट मिळ